I would like dash dash a doctor someday. Options are A. Becoming, B. To become, C. Become, D. Becomes. Your time starts now.
Mike.
To become.
विद्यार्थ्यांचे भाषिक ज्ञान, विषय ज्ञान, सामान्य ज्ञान इत्यादी कौशल्य वाढीस लागावेत, मुलांची तर्कशक्ती विकसित व्हावी या उद्देशानं पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेत शालांतर्गत प्रश्नमंजुषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये Raigad house, Vishalgad house, Sinhagad house आणि प्रतापगड हाऊस या गटातून एकूण 12 स्पर्धक सहभागी झाले होते. यावेळी इंग्रजी, हिंदी, मराठी, विज्ञान, सामान्य ज्ञान, समाजशास्त्र आदी विषयांवर आधारित प्रश्न विचारण्यात आले. यावेळी मुलांमध्ये एक वेगळाच आनंद दिसून आला. ही स्पर्धा घेत असताना मुलांच्या अंगी असलेले विविध गुण पाहायला मिळाले. शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेली ही प्रश्नमंजुषा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी प्राचार्यांनी एक गोष्ट नमूद केली की या उपक्रमामधून मुलांचा विविधांगी विकास होतो, तसेच त्यांच्यामध्ये स्पर्धेची ओढ लागते, त्यांची चौकस वृत्ती वाढीस लागते. म्हणून शाळेमध्ये विद्यार्थी केंद्रित विविध उपक्रम आयोजित केले पाहिजेत. या स्पर्धेचे प्रश्नकर्ते म्हणून प्राध्यापक तुषार वाघमारे यांनी काम पाहिले. परीक्षक म्हणून प्राध्यापक सोमनाथ आवचर व प्राध्यापक ऋषिकेश माने यांनी भूमिका बजावली. तसेच कार्यक्रमाचे संयोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापिका साधना शिंदे यांनी केले. त्याचप्रमाणे लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. यावेळी सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.